क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धा मित्रांनो. तर आज आलो आहे मी उदगीरच्या बुद्धविहारामध्ये. तर तुम्ही बघू शकता पाठीमागलं बुद्धविहार आणि आपल्याला आतमध्ये आता प्रवेश केला आपण आणि आपले मित्र पण भेटलेले आहेत, श्रीनिवास कांबळे. सर्वांनी यांच्या पण चॅनलला सपोर्ट करत चला आणि यांना पण सबस्क्राईब करा, लाईक करत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपलेच मित्र आहेत हा. सर्वांनी एकमेकाला समजून सपोर्ट करायचा. तरी चला आपण आतमध्ये जाऊ आता. चालू करा तुमचं. हा बघा, हे पूर्ण एरिया आहे, बाहेरचा राऊंडिंग एरिया. हे आपण आतमध्ये प्रवेश केलेला आता. हे मेन गेट. तरी चला आपण आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो, निघालो आहे आम्ही आतमध्ये. श्रीनिवास भाऊ, कसं काय वाटतं मग इथं?
एकदम मस्त वातावरण आहे.
मला माहिती नव्हतं, त्यांनीच घेऊन आलेत आणि त्यांनाच विचारतोय.
मी चंदू दादाला आणलो इकडे दाखवायला. चंदू दादा, कसं वाटतं तुम्हाला इथलं आमचं बौद्धविहार बघून घ्या चला.
आज पहिल्यांदा आलोय मी, मला पण भारीच वाटते बघण्यासाठी.
चला, आपण मध्ये जाणार आहे. आपल्याला फोटो काढण्यासाठी इथं मनाई आहे, तरी आपण परमिशन घेऊन या.
हे बघा, वरती आलोय. किती छान वाटते, किती भारी वाटते. वा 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 वा. हे बघा, आपण आतमध्ये आलोय. वा, किती छान आहे रे बाबा. मस्त मस्त मस्त.
असं आहे बौद्धविहारचा नजारा बघून घेऊ शकता. पुढे गेल्यानंतर तुम्हाला आणखी दाखवणार आहे.
मित्रांनो, नवीन झालेलं आहे आपल्या उदगीर शहरामध्ये, तर खूप छान वाटलं. असं काहीतरी नवीन नवीन जर बनत जर गेलं ना, तर आपल्याला पण उत्साह वाढतो बघण्यासाठी आणि तिथे जाण्यासाठी. आम्हाला जास्ती करून कधी वेळ भेटत नाही बौद्धविहारामध्ये. मग बाबासाहेबाचं कुठे जर हे असेल, मूर्ती वगैरे असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा मला जायला वेळ भेटत नाही, एवढं कामामध्ये बिझी असतो. पण आज योगायोगाने मी वेळ काढला आणि उदगीर शहरामध्ये आमच्या इथं गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन झाली, ते बघण्यासाठी आज माझा म्हणजे टाईम मिळाला मला आणि माझे मित्र पण आले मला माझ्यासोबत. मला माहिती नव्हतं, पण त्यांनी सोबत घेऊन आले आणि मला एवढं भारी वाटलं ना, शांत एकदम वातावरण असं पाहिजे. पण कधीही कुठल्या बुद्धविहारामध्ये गेलं ना, असं शांत वातावरण पाहिजे. काही जास्त किटकिट म्हणजे असं गर्दी नाही, कुठले काही पळापळी नाही, एकदम शिस्त म्हणजे एकदम शिस्त. आणि बॅक साईडला पण भरपूर अजून फिरण्यासाठी आहे. पाठीमागं पण गार्डनची वगैरे सोय झाली आहे, सर्व येऊन बसू शकतात. आणि लेकराबाळा खेळण्यासाठी सुद्धा ग्राउंड अवेलेबल आहे. आणि हे वरचं एवढं मोठं हे केलेलं आहे ना, हे बघू शकता तुम्ही किती राऊंडिंग घेतलेली आहे. खूप म्हणजे खूप मोठी राऊंडिंग घेतलेली आहे. त्यामुळं आणि सर्वांनी येऊन गौतम बुद्धाचे जे काही वंदन आहे ते म्हणून आहे ना भरपूर वेळ बसतात. असं कोणी म्हणत नाही की तुम्ही एवढं वेळ का बसले, नाही बसायचं.
नाही म्हणते.
मित्र ऐक ना, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे इथं.
नाही जमणार, काही जमणार.
नाही, फक्त आम्हाला एक दोन व्हिडिओ काढू दे, बाकीचं आम्ही नंतर नाही काढत. कारण काय ना,
काढा.
कारण काय ना, मी पुण्याहून आलो, खास मी मंदिर बघण्यासाठीच आलो आहे.
या.
कारण आहे ना, मला खूप इच्छा होती की खूप दिवसापासून यायचं होतं. तर आम्हाला एक दोन व्हिडिओ काढू दे, मग नंतर आम्ही नाही काढणार, आम्ही बाहेर जाऊन काढतो.
हा, काढा या.
चालते. तर या मित्रांना सांगितलेलं आहे की व्हिडिओ काढा म्हणून, यांची परमिशन मिळाली आहे. आणि तिथे एक आहेत, त्यांना पण विचारायचं आहे, त्यांची पण परमिशन घ्यायची आहे. कारण इथे जास्ती असा गोंधळ नाही जमत ना व्हिडिओ काढण्यासाठी, त्यामुळं विचारलेलं कधी बी चांगलं. बाहेर पण बघा अशी गर्दी जमते, बरेचसे लोक आले आहेत बाहेर पण. म्हणजे उन्हामुळं दिसत नाही तरी बाहेर भरपूर लोक आहेत. प्रवेश कुणी कुणी इकडूनच घ्यायचा ना. श्रीनिवास दादा, इकडं बाहेर काय आहे, बाहेर बघण्यासारखं?
गार्डन आहे.
हे बघा मित्रांनो, इकडं पण खूप मोकळा आहे मस्त. आणि इकडं गार्डनचा नजारा, बाहेर गार्डन मध्ये दर्शन करून येतात आणि इथे येऊन निवांतमध्ये बसतात. म्हणजे शांतमय वातावरण, असंच वातावरण पाहिजे.
असं फिरून चल थोडं आपण. घे की आपलं असं. आवाज टाकता येईल आपल्याला नंतर.
हे बघा मित्रांनो, इकडं पण गार्डन आहे. हे सर्व चौकून आहे ना गार्डनचं हे केलेलं आहे. आणि इथून वरती जाण्यासाठी
हा.
असं शांत ठिकाणीच पाहिजे मंदिर, की असं गर्दी गाड्याची या अशा गोष्टी काही नाही पाहिजे. रेल्वेजवळ.
अशा कमानी चार ठिकाणी आहे. प्रत्येक गेटला कमान आहे.
हां, चार गेट आहेत ना?
हा.
मस्त मस्त.
चला, बाहेरचा नजारा इथला.
हे बघा, या बौद्ध विहारला चार गेट आहेत. चारीकडून पण प्रवेशद्वार आहे आणि बाहेर जाण्याची पण एंट्री तिथूनच आहे. म्हणजे बघा कितीतरी ह्याच्याने केलं असेल. तरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला शेअर करत चला. जय भीम.